आस्था रोटी बँकेच्या वतीनं मकर संक्रांतीनिमित्त एक हजार लोकांना अन्नदान करण्यात आले.
समाजातील एक वर्ग असा आहे की जो दररोज एक वेळच्या अन्नासाठी संघर्ष करत असतो. दरम्यान मकर संक्रांतीसारख्या सणाला गोडाधोडाचा विचारही हा घटक करू शकत नाही. यामध्ये अंध, अपंग, भिक्षुक तसंच कुष्ठरोगी वसाहतीतील महिला यांचा समावेश होतो. दरम्यान अशा घटकांना आस्थाच्या वतीनं मकर संक्रांती निमित्तानं शेंगापोळी, कडक भाकरी, गरगट्टा पुलाव अशा मेनूचं वाटप करण्यात आलं. तसंच शासकीय रुग्णालयात रुग्णाच्या नातेवाईकांना सणाचा आनंद मिळावा यासाठी त्यांना गोड अन्नाचं वाटप करण्यात आलं. यासाठी पोलीस उपायुक्त राजन माने, नंदा लाहोटी यांनी सहकार्य केलं होतं. प्रमुख पाहुणे पोलीस उपायुक्त राजन माने यांनी मकर संक्रांतीच्या शहरवासियांना शुभेच्छा दिल्या. आस्था रोटी बँक नेहमीच तळागाळातील लोकांना मदत करते आणि त्यांचं काम खूपच चांगलं आहे. सामाजिक बांधिलकी या माध्यमातून जपली जाते. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, असं देखील राजन माने यांनी या प्रसंगी म्हटलं.
सोलापूर जिल्ह्यातलं सर्वात महत्त्वाचं हॉस्पिटल सिव्हिल हॉस्पिटल असून या ठिकाणी साधारणपणे गावची आपल्या गावचे कर्नाटकमधून गरीब समाजाचे औषधोपचार घेण्यासाठी येत असतात आणि त्यांना अन्नाची सोय, जेवण, अन्न जेवण हे महत्त्वाचं राहतं, पाणी. त्या दृष्टीनं आस्था संस्थेनं जे काम चालू केलेलं ते काम खरंच उत्कृष्ट काम आहे. आणि अन्नदान हे सगळ्यात, रक्तदान मोठंच आहे पण अन्नदान पण ते महत्त्वाचं आहे. आणि हेच जो ईश्वर आपल्याकडे बघतो, आपल्या हातून जे काय चांगलं काम असतं ते अन्नदान असतं, कुणाला पाणी देणं असतं, रक्तदान असतं. त्यातील जे आस्था संस्थेनं अन्नदान हे चालू केलेलं आहे, त्यांचं आम्ही खरंच ऋणी आहोत सोलापूरवासी हे सगळे.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा शेंगापोळी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये शेंगापोळी आणि बाजरीची भाकरी, गरगट्टा भात, मसाला भात हे सगळं वाटप करत आहोत. मागे लगभग नऊ वर्ष झाले हे काम चालू आहे आमचं. आणि.
फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे दररोज सोलापुरात सिव्हिल हॉस्पिटल म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय इथे ना दररोज मोफत दोनशे लोकांना आपण रोज जेवण देत होतो. पण आज मकर संक्रांतीनिमित्त आज ह्या लोकांना शेंगाची पोळी, गरगट्टा, कडक भाकरी असं टोटल आज सोलापुरात ना एक हजार लोकांचं जेवण आज आस्था रोटी बँकेतर्फे आज वाटप कर करण्यात आलेलं आहे. पण आज असं आहे की लोक प्रत्येकजण प्रत्येकजण आपापल्या घरात सण साजरा करतो, पण एक आस्था रोटी बँक असं विचार करते की जिथं कोणी नाही तिथं आम्ही.